पुट्ट्याचा जुगाड भारी आहे. हा लागली लागली, वा रे वा.
बारीक वाटून घेतलेला घरीच बनवलेला बिर्याणी मसाला आहे.
अच्छा मसाला अच्छा बनवलेला आहे ना. हां हां, एवढा बापरे, तिखट नाही होणार ना? हो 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 हो,
तीन कलरमध्ये बिर्याणी बनवतोय.
ओके. अरे वा, मस्त रंग कसा आला, सॉलिड एकदम.
आणि
कुक अगोदर आंघोळ करणार.
<laughs>
त्यामुळे ती चवीला तर उत्तम असणारच, याबद्दल काही शंकाच नाही.
विक्ट्री मारले त्यांनी, विक्ट्री. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज बेत आहे मटणाचा. तर आपण चुलीवरचं जेवण बनवणार आहोत, mutton बनवणार आहोत. तर चला त्याची सुरुवात करूया. आणि हा बघा चिनू इथे बॅटिंग करतोय आणि पृथा बसली आहे तिथे आराम करते पाळण्यावरती. तर आपण आता आज जाऊया आणि पाठच्या साईडला आपण बनवणार आहोत आपलं mutton. आई तिचा फेवरेट प्रोग्राम बघते, क्राईम पेट्रोल. काय आई, क्राईम पेट्रोल बघतं? झाली का सगळी तयारी? हे इथे मस्त कांदे टमाटर कापतायत. किती किलो कांदे कापले तो? दोन किलो कांदे. ही टोमॅटोची प्युरी पण बनवली आहे, रेडीमेड नाही आहे ती, बनवलेली आहे घरात. ही आहे आल्या लसूणची पेस्ट. आणि mutton कुठे आहे बघूया तरी. अरे वा, एकदम ढाब्यावरचं दिसतंय. <laughs> चिकनचं काय, चिकन बिर्याणी. अच्छा, म्हणजे mutton आणि चिकन, वाव. चला आता आपण बाहेर जाऊन बघूया कुठे चूल पेटवली आहे. हे आपला पाठचा खळ आहे आणि इथे पेटवलेली आहे चूल. आणि पृथा ट्राय करते ती चूल परत पेटवण्याची. पृथा, येते तुला चूल पेटवायला?
नो.
मग काय करते असे, विझवून टाकशील ती हाय ती पण <laughs> वाट लावशील त्याची.
बघू. अरे शब्बाश, व्हेरी गुड.
छोटा वाला घे ना.
अरे ती फुकणी असेल ना.
हा काय माहिती कुठे टाकलं.
ते फुकणी ना, तिथं फुकणी आहे. This one.
Hello बाबू, तुलाच खळं सारवायला लागेल हा. ते बघ, तुलाच सारवायला लागणार. अरे धूर केलास. अरे चूल पेटवायला लावलेली का धूर करायला?
अरे तर फुकणी होती ना आपली त्या दिवशी.
बाबू फुकणी खाया तुका ना माहिती. हे का पुट्ट्याचा जुगाड, पुट्ट्याचा जुगाड भारी आहे.
लाईट गेलेली आहे.
हा लागली लागली, वा रे वा. हे बघा बिर्याणीचे तांदूळ आता प्रशांतने आणि राजूने धुवून ठेवलेले आहेत. आता ही आपण गॅस लावतो शेगडी, कारण बिर्याणीसाठी आपण शेगडी वापरणार आहोत. आणि मटणासाठी आपण ही चूल वापरणार आहोत, चिऱ्यांची चूल जी आहे ती. मी तुम्हाला आपले दोन स्पेशल कुक इंट्रोड्यूस करून देतोय. त्यांना आणलं आहे एकदम मुंबई मानखुर्द महाराष्ट्र नगरवरून डायरेक्ट. आणि एक कुक आहेत आपले जे बनवणार आहेत बिर्याणी आणि एक कुक आहेत ते बनवणार आहेत चुलीवरचं मटण. ओके, हे आहेत आपले दोन कुक, एक आहे प्रशांत भाऊ आणि आहे दुसरी आपली वर्षा वहिनी.
आणि मी आहे पृथा.
ती त्यांची आहे कामामध्ये असिस्ट करण्यासाठी, सुपरवायझर आहे ती. हा, मग काय आता हे मसाले कसे बनवले आहेत? हे कंडपमध्ये काढले आहेत का घरातच बनवले आहेत? हा, काय काय आहे त्याच्यामध्ये?
आपण बिर्याणीसाठी आता का गरम मसाला जो आहे आपला, काळी मिरी, लवंग, दालचिनी, धणे, याच्यामध्ये शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे आपण आणि ती भाजून तव्यावर आपण हा बारीक वाटून घेतलेला घरीच बनवलेला बिर्याणी मसाला आहे.
कोणता हा वाला? हम्म हम्म अच्छा, मसाला अच्छा बनवलेला आहे ना. हां हां,
जो आपण रेडीमेड वापरतो तो आपण इथे वापरणार नाही आहे.
बरोबर बरोबर.
आपण हा घरी बनवलेलाच मसाला आपण वापरणार आहोत.
हम्म बरोबर. ओके, आणि मटणासाठी काय आहे?
आणि mutton मसाल्यासाठी बनवलंय कांदा, टोमॅटो, थोडेसे काजू ते गरम पाण्यात भिजत ठेवलेले, थोडीशी खसखस आणि पांढरे तीळ असं सगळं भिजवून ठेवून त्यानंतर तेलात आणि थोड्याशा तुपात फ्राय करून घेतले.
हम्म हम्म अच्छा. हम्म
ते आता ग्राइंड करणार आहोत आपण.
हे आहे ते काजूचं आणि ते मसाल्यांचं जे प्रिपरेशन केलं आहे मटणासाठी, जे प्रशांत भाईनी सांगितलं ते असं दिसतंय बघा इथे आता करून ठेवलेलं आहे ते. तर चला आपण आता बिर्याणी आणि मटणाला सुरुवात करूया.
आमचे प्रशांत भाऊ होत, आमची वर्षाताई हा आणि आम्ही त्यांना मदत करतो आहोत.
<laughs>
आता बघूया कशी बिर्याणी बनता ती. येवा आणि टमटमीत खावा तर तुमका मजा येताला.
हा, एकदम पाया बिया पडून अग्निदेवताला आता शेगडी पेटवण्यात येत आहे.
चिकन टाकतोय, चिकन
काय रे, लागतं की नाही? हा, लागली लागली.
जरा फास्ट करा.
<laughs> जलते जलते बच गए.
हे हे
हे आता कशासाठी? अच्छा ते,
हे भिजत घातलेले आहेत तांदूळ.
अच्छा. आणि राजू बघा तिथे काय करतोय. राजू हॅलोजन लावण्याचा काहीतरी सेटिंग करतोय. सूर्यास्त होत आहे तिथे बघा पार्टी कसा मस्त असं तांबडा तांबडा असा सीन झालेला आहे, पिंक आणि तांबडा असा. राजू झाला का रे लाईटीचा?
हा, चालू करू काय?
चालू कर प्रकाश आण बाबा.
आणि इकडे माझ्याकडे
शाबाश, आता एक नंबर काम झालाय.
ए बाबा, तो टोप ठेवतो आहे.
ए Neel, what you doing?
अरे don't.
A
Stop eating first.
आता चिकन आपण फोडणीला देऊया बिर्याणीसाठी.
अच्छा. हम्म
त्याच्यासाठी आपण गॅस पेटवलाय, टोप ठेवलाय.
हम्म
त्याच्यानंतर आपण आता त्याच्यात तेल आणि थोडं तूप टाकू.
किती तेल टाकायला लागेल तरी?
अर्धा लिटर.
अच्छा, अर्धा लिटर. हा, आमची ही वहिनी आधी पण जेवणाच्या ऑर्डर घेते मुंबईमध्ये, आहे की नाही का?
हो हो.
कोणत्या कोणत्या ऑर्डरी मारलेल्या आहेत अजूनपर्यंत
Veg, non veg, chicken biryani, veg biryani.
आणि किती लोकांची ऑर्डर तरी?
दोनशे माणसापर्यंत.
दोनशे. अरे बापरे, सही आहे. आता ह्याच्यात सगळे अख्खे मसाले टाकता ना हे?
हा, आपण दालचिनी थोडी टाकले.
हां.
ऍक्च्युली अगोदर आपण सगळा मसाला तयार करून घेतलाय, पण थोडा चवीसाठी आपण वरून टाकतोय. त्याच्यात आपण थोडं काळी मिरी टाकले, दालचिनी टाकली आहे, लवंग टाकते आणि जावित्री टाकते.
हम्म. अच्छा, काळी मिरी, लवंग, जावित्री, तेजपत्ता.
ह्याच्यात फक्त आपण चिकन शिजवून घेणार आहोत.
अच्छा.
भात वेगळा आपण कर बनवतोय.
हम्म. मग हे फक्त एवढं ऑइल चिकन शिजवण्यासाठी आणि भात तो वेगळा तिथे बनवलेला आहे.
चिकन शिजव हा थोड कमी थोड्या पाण्यामध्ये आपण चिकन शिजवणार.
अच्छा.
ह्याच्यात आपण थोडा कांदा फ्राय करून घेऊ.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये टाकते आता टॅमॅटोची प्युरी
अच्छा, टोमॅटोची पुरी जी सगळी बनवलेली टाकली काय?
टाकली आहे.
किती टोमॅटो होते तरी किलो?
आपण तीन किलो टॅमॅटो टाकतोय.
तीन किलो टोमॅटो.
तीन किलो टॅमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे.
हम्म. वा, स्मेल एकदम जबरदस्त येतोय.
आता त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं हळद,
अच्छा, हे सगळे मसाले दुसरे काय टाकले ते? धन धनिया पावडर.
धनिया पावडर.
हम्म.
तर आपण याच्यात घरी बनवलेली कोथिंबीरची पेस्ट आहे, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट.
अच्छा, कोथिंबीरची पेस्ट. अच्छा अच्छा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट पण टाकले. त्याच्या आधी टोमॅटो प्युरी टाकली. हम्म.
आता ही चांगली तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊ.
अच्छा, सही आहे. Pritha, excited to eat chicken biryani?
Yes.
Okay, आपण रिव्ह्यू देऊया खाल्ल्यावरती. आणि चिनू पण इथे आहे. चिनू, रिव्ह्यू देणार ना तू?
येस. हो.
मम्मी बनवते म्हणून घर चांगला रिव्ह्यू द्यायचा ना, नीट असा टेस्ट बरोबर.
या या Sure.
Okay bio Pritha, Niya, you also okay.
क्या हवंय? ओपन करून देऊ.
हम्म. आपण जरा गॅस फास्ट केलाय,
अच्छा, म्हणजे थोडा हाय फ्लेम वरती करायचं.
ग्रेव्ही लवकर. हा, आणि ग्रेव्ही चांगली तेलात फ्राय करून घ्यायची आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये आपण काळी मिरी, लवंग, दालचिनी, शंकेश्वरी मिरची आणि धणे असं हे सगळं मिक्स करून पावडर केली आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
जे आपण आता बिर्याणीसाठी जो मसाला तयार घरीच केलेला आहे, आपण दुकानचा वापरणार नाही आहोत.
हम्म. अच्छा. बरोबर. एवढा बापरे, तिखट नाही होणार ना?
शिजेल त्याच्यानंतर आपल्याला चिकन टाकायचं आणि मंद आचेवर ते चिकन शिजवायचं.
हम्म. हम्म. स्मेल तर भारी येतोय.
असं वाटतं आत्ताच जेवूयात.
हम्म, नुसतं मसाला खायचा आहे. <laughs>
ग्रेव्ही सुकी झाल्यावर आपण त्याच्यात चिकन टाकूया.
हम्म, मस्त थिक झाली आहे.
छानपैकी असं ग्रेव्ही झालेली आहे बघा.
एकदा दाखवाल का तो मसाला वरती घेऊन? हा, मस्त थिक ग्रेव्ही झाली एकदम. काय आहे?
ही कांद्याची पेस्ट आहे.
अच्छा.
थोडासा कांदा फ्राय करून घेतला आपण, कच्चा टाकलेला नाहीये.
हम्म. अच्छा, कांदा थोडा फ्राय केला पॅन मध्ये.
नॉर्मल नॉर्मल नॉर्म नॉर्मल पॅनमध्ये गरम करून घेतलंय आणि ते आता आपण पेस्ट टाकतोय.
हा. हम्म.
आपली आता पेस्ट ग्रेव्ही तयार झालेली आहे.
हम्म.
आपण आता एक पाच दोन तीन मिनिटांनी याच्यामध्ये चिकन टाकू. आपण एका बाजूला भात ठेवलेला आहे शिजत, जो बिर्याणीसाठी वापरणार आहोत.
त्याच्यात काय लिंबू विंबू टाकलाय का हे?
त्याच्यामध्ये लिंबू, तेजपत्ता, अख्खा गरम मसाला, मीठ टाकलेलं आहे.
अच्छा, आणि हाच तो भात आहे जो सोक करून पाण्यात ठेवलेला वीस पंचवीस मिनिटं.
हो हो, थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकूया.
हा, ह्याच्यात मीठ टाकलाय. अच्छा.
त्याच्यामुळे आता आपण थोडंच मीठ टाकणार.
वा. <laughs> हो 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 हो, सॉलिड काम
मस्त पीस दिसतात रे.
है ना. पीस पण साईज एकदम एक नंबर ठेवली, बरोबर बोललास.
पाणी ऍड करतोय.
राजू त्याला आता राजू बोलतोय पीस पण छान आहेत, कधी खातो असं झालंय का राजू?
होय तर.
आता अजून थोडं शिजल्यावर चांगलं त्याला कलर पण अजून येईल.
<laughs> हम्म, हम्म. ताव मारायचा आहे.
आणि मग सगळे आमच्या घरातली गँग ताव मारणार आहे.
मम्मा भूक लागली आहे.
चुलीवरचं मटण, चुलीवरचं मटण आणि भाकऱ्या आणि त्याच्यासोबत बिर्याणी,
आणि शेगडीवरची बिर्याणी.
मम्मा भूक लागली आहे.
शेगडीवरची बिर्याणी.
थांब थांब, बनतय बनतय, सबर करो सबर करो.
सबर का फल अच्छा होता है.
हम्म. आता तो राईस असा शिजलाय ना, तो किती शिजवायचा अजून, का तो झालाय?
अजून फक्त पाच मिनिटं.
तो पूर्ण शिजवायचा नाही ना, म्हणजे एकदम?
नाही, कच्चा ठेवायचा आहे अर्धा आणि नंतर मग तो वाफेवर शिजणार आपण.
हा.
ऑलरेडी शिजलेला आहे भात, अर्धा कच्चा झालेला आहे. आता थोडा आपण वाफेवर शिजून घेऊ त्याला.
हम्म.
आता आपली ग्रेव्ही झालेली आहे, त्याच्यात आपण भात मिक्स करतोय.
राईस टाकतो. हा. ही फायनल प्रोसेस आहे ना आता?
हो, आता ही फायनल. आता मिक्स भात मिक्स केल्यावर आपण मंद आचेवर एकदम त्या भाताला दम लावून ठेवणार आहोत बिर्याणीला.
हम्म.
तीन कलरमध्ये बिर्याणी बनवतोय, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन.
ओके, ग्रीन आहे का हा? अच्छा.
तर आपण पहिला थर ग्रीनचा लावलेला होता, नंतर ऑरेंज टाकलेला आहे आणि आता हा बघा छानसा असा ग्रीन कलरचा राईस आपण तयार केलेला आहे.
हम्म. अरे वा, मस्त रंग कसा आला, सॉलिड एकदम.
आणि
हे काय कोथमीर टाकते वरून.
आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तीन कलरमध्ये अशी सुंदरशी बिर्याणी आपण तयार केलेली आहे, घर घरीच मसाले तयार करून.
अरे वा. हम्म. हम्म, हम्म.
आणि आता फक्त आपण दम दम लावलेला आहे बिर्याणीला आणि दोन मिनिट हा आपण जे गव्हाचं कणिक आहे मळलेलं ते म मळून आपण ते दम लावलेला आहे बिर्याणीला.
हा, ते पीठ लावलंय, ते दम लावलं ना सगळं. हम्म.
तर आता फक्त पाच मिनटं आपण मंद आचेवर ठेवणार आहोत आणि नंतर आपल्याला ती खाण्यासाठी मस्त लज्जतदार आपली बिर्याणी तयार होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, रेडी. चला, शबाश.
आणि सगळ्यांनी आपण एन्जॉय करूया आणि तुम्ही पण या सगळी खायला आमच्याबरोबर, राणे फॅमिली बरोबर.
हम्म. <laughs> ही बघा आपली कलरफुल बिर्याणी. आता ही काय मटणाची प्रोसेस चालू आहे. ते काजू वगैरे बनवलेलं ते ह्याच्यामध्ये टाकलंयस का? आता पेस्ट बनवायची.
मिक्सरमध्ये आता त्याची पेस्ट बनवायची फोडणी द्यायला.
अच्छा. हां हां. आता आपण चुलीवरचं मटणचा प्रोसेस चालू करणार आहोत आणि त्याच्या आधी तुम्ही बघू शकता हा जो टोप आहे तो चुलीवरती ठेवण्यापूर्वी आपण त्याला जरा अशी लाल माती लावून घेऊया, म्हणजे तो जळणार वगैरे नाही. नानांनी आता परत पुढाकार घेतलेला आहे आणि त्याला ती चूल पेटवायची आहे.
अरे ते करणार टाइमपास होऊन करून फायदा नाही.
हम्म, बरोबर.
तर आपल्याला अजून लेट होणार ते करे करे.
हम्म.
नाही नाही तर आंघोळीक पाणी देऊ की.
<laughs>
म्हणजे आंघोळ बरोबर हा.
अरे हे बोलो चूल पेटवा, अरे चूल पेटून गेली मेरे, आम्ही काय करणार ते का?
शुभ कार्य आंघोळ करणं पहिला गरजेचं नाही की
इच्छा का मी का करू अंघोळ?
पेटवा तर ती चूल विजली आहे ना थोडीशी, निखारे आहेत फक्त.
नाही ना पेटायचं.
म्हणजे कूक अगोदर आंघोळ करणार.
<laughs>
काय आलं काय आलं?
कुक आंघोळीला चाललेत पहिले, म्हणजे मटणाला हात लावायच्या आधी आंघोळ करणं जरुरी आहे, स्नान करणं. धुए की फॅक्टरी चालू हो गई है.
चल बाबा आण काय तर शिजवायचं शिजव पटापट.
लाकडं पुरतील का रे?
काय तर कर बाबा शूटिंग बिटिंग तुझी.
आणि आपण हे आज जे mutton बनवणार आहोत बकऱ्याचं, ते आपण तुपात बनवणार आहोत.
अच्छा, तूप
ठीक आहे, हे तूप आहे. आपण पहिलं फोडणीसाठी तूप टाकूया आणि त्यानंतर त्यात थोडंसं तेल टाकूया की जेणेकरून तेल आणि तूप कॉम्बिनेशन चांगलं असतं.
कॉम्बिनेशन होईल. हम्म.
आता आपण ही ग्रेव्ही केलेली ते टाकूया याच्यात.
कसली ग्रेव्ही मगाशी सांगितलेली ती सगळी?
कांदा, टोमॅटो, कॅश्यू नट्स होते त्यात, आलं आलं लसूण, थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकूया.
कॅश्यू नट, काजू वगैरे. हा.
हिरवी मिरची, आलं आणि लसूण
हम्म. <laughs> तेवढं नाही टाकायचं आहे, घोटाळा करून टाकशील.
थोडं थोडंसं अजून टाक. बस.
तिथे लक्ष ठेवा काय केला ना.
आता याच्यात याला उकळी आली की आपण जे मॅरिनेट केलेलं mutton आहे, जवळपास दोन ते तीन तास आपण mutton मॅरिनेट करून ठेवलंय, ते मॅरिनेशन याच्यात टाकूया.
हम्म.
फक्त त्याला थोडीशी उकळी येऊ दे, तेल थोडं साईडला होऊ दे, बाजूला आलं तेल की याच्यात आपण mutton टाकूया.
अच्छा. हम्म. मग इतकी ग्रेव्ही होणार का? हे कसं बनणार आहे म्हणजे ग्रेव्ही का medium gravy, semi gravy?
मीडियम बनणार आहे, म्हणजे Medium semi gravy. आता आपण हे मॅरिनेशन केलेलं mutton घेऊन आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. जवळपास दोन ते तीन तास आपण हे mutton मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, त्यामुळे ती चवीला तर उत्तम असणारच, याबद्दल काही शंकाच नाही.
हम्म.
आता आपण थोडेसे जे आपण मसाले आहेत, गरम मसाला, थोडीशी धना पावडर, थोडासा लाल मसाला, हे आपण आधी टाकूया आणि नंतर एक उकळी आल्यानंतर हे मॅरिनेशन केलेलं mutton त्यात टाकू आणि मग थोडीशी हळद टाकूया.
हम्म. त्याच्यात टाकूया. ओके.
हा लाल मसाला, लाल तिखट मसाला,
हम्म, हम्म, हम्म.
हा थोडासा गरम मसाला आहे,
हम्म.
हा mutton मसाला खातूचा.
मित्रांनो, तर आपला चुलीवरच्या मटणाची प्रोसेस चांगली प्रोग्रेस होते आहे. ऑलमोस्ट मिडवेला आपण पोचलेलो आहे. त्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये फक्त आपण mutton टाकणार आहोत आणि त्याला शिजवणार आहोत.
आता मित्रांनो, आपण जो मसाला आपण कडत ठेवला आहे, आता त्यात आपण हे एक मॅरिनेशन केलेलं mutton आहे ते आपण ॲड करूया.
ओके.
ठीक आहे.
हे बघा, जरा खोलून दाखवतो तुम्हाला मी. ते बघा, अजून त्याला उकळी येते तेवढी, पण मस्त टेस्ट पण घेऊन बघितलेली आहे मी आणि जबरदस्त टेस्ट झालेली आहे त्याची. Fully ready. चला तर बिर्याणीचा आणि मटणाचा आस्वाद घेऊया. आणि आपले काही मित्रमंडळी आलेले आहेत इकडे, तर त्यांनाही हे बिर्याणी सर्व करूया आणि त्यांच्याकडूनही फीडबॅक घेऊया. आणि आपले मित्रमंडळी इकडे मस्तपैकी बिर्याणी खात आहेत. कशी झाली हो बिर्याणी? मस्त झाली आहे. <laughs> खावा खावा, अजून घ्या.
काय दोन बोटा दाखवती नाही.
विक्टरी मारली त्यांनी, विक्टरी.
फोटो नाही काढत.
भरपूर जेवा, भरपूर आहे.
काय रे?